नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
गुणाकार. टोनीकडे 3 चेंडू आहेत, सोनूकडे 3 चेंडू, नंदूकडेही 3 चेंडू आणि सलमाकडेही 3 चेंडू आहेत. प्रत्येकाकडे 3 चेंडू म्हणजे एकूण चेंडू किती? तर 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 बरोबर 12. 4 वेळा 3 घेऊन गेलेली बेरीज म्हणजेच 3ची 4 पट म्हणजेच 3 गुणिले 4 बरोबर 12 म्हणजेच 3 चौक 12. आता याप्रमाणे इथल्या चौकटी आपण पूर्ण करूया. प्रत्येक टोपलीत 6 आंबे, तर 3 टोपल्यांमधील आंबे किती? 6 अधिक 6 अधिक 6 बरोबर 6ची 3 पट म्हणजेच 6 गुणिले 3 बरोबर 18, 6 त्रिक 18. 3 मुलांचा एक गट याप्रमाणे 7 गट करून मुले उभी होती, तर एकूण मुलं किती? 3ची 7 पट म्हणजेच 3 7 21 म्हणजे 3 गुणिले 7 बरोबर 21. आता हे चित्र बघा आणि उदाहरण तुम्ही तयार करायचं आणि तुम्ही सोडवायचं. 10 उसाच्या कांड्यांची एक मोळी याप्रमाणे 4 मोळ्या तयार केल्या, तर एकूण उसाच्या कांड्या किती? 10ची 4 पट म्हणजे 10 चौक 40 म्हणजे 10 गुणिले 4 बरोबर 40. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं का की पाढे म्हणजे क्रमाने केलेले गुणाकारच आहे आणि त्यांचा उपयोग करून आपण मोठ्या संख्यांचे गुणाकार करतो. आता पुन्हा एकदा उजळणी म्हणून आपण काही पाढे म्हणूया. पहिल्यांदा 2चा पाढा,
बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20.
आता 3चा पाढा,
तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाची 15, तीन संग 18, तीन साते 21, तीन आठे 24, तीन नवे 27, तीन दहा 30.
आता 4चा पाढा म्हणूया.
4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिकम 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 सत्ते 28, 4 आठ 32, 4 नवे 36, 4 10 40.
आता म्हणूया 5चा पाढा.
5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सख 30, 5 सत्ते 35, 5 आठे 40, 5 नवे 45, 5 10 50.
हा आहे 10चा पाढा.
10 एके 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सख 60, 10 सत्ते 70, 10 आठे 80, 10 नवे 90, 10 10 100.
या वस्तू आता आपण बेरीज रूपात कशा लिहिणार? 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2. किती वेळा? 2 5 वेळा, म्हणजेच 2ची 5 पट, म्हणजे 2 गुणिले 5 बरोबर 10. या वस्तू बेरीज रूपात 5 अधिक 5 म्हणजेच 5 2 वेळा, म्हणजे 5ची 2 पट, म्हणजे 5 गुणिले 2 बरोबर 10 वस्तू. या वस्तू बेरीज रूपात 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 म्हणजे 3 5 वेळा, म्हणजे 3ची 5 पट, म्हणून 3 गुणिले 5 बरोबर 15 वस्तू. या वस्तू 10 अधिक 10 अधिक 10 म्हणजे 10 3 वेळा, म्हणून 10ची 3 पट, म्हणून 10 गुणिले 3 बरोबर 30 वस्तू. आता 6चा पाढा बघूया. 6 एके 6, 6 दुणे 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पाचे 30, 6 सहे 36, 6 साते 42, 6 आठे 48, 6 नव्वे 54, 6 दहे 60. हाच 6चा पाढा आपल्याला बेरजेच्या सहाय्याने पण करता येतो. हं, बघा कसा तो. 6 म्हणजे 4 अधिक 2. मग पहिल्यांदा आपण 4चा पाढा लिहायचा. लिहिला? बरोबर. आता त्याच्या शेजारी 2चा पाढा लिहायचा. बरोबर. आता त्या पाढ्यांची बेरीज करायची.
केली बेरीज. आणि आता 6चा पाढा लिहा बरं शेजारी आणि बघा, आहे की नाही तसाच्या तसा? बरोबर. मग हा जसा आपण 4 अधिक 2 केला ना, तर आपण 5 अधिक 1चाही करू शकतो. म्हणजेच माहीत असलेल्या दोन पाढ्यांच्या बेरजेनी नवीन पाढा आपल्याला तयार करता येतो. आता आपण 7, 8 आणि 9चा पाढा म्हणूया. हा आहे 7चा पाढा,
7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाच 35, 7 सख 42, 7 साती 49, 7 आठी 56, 7 नव्वे 63, 7 10 70.
हा आहे 8चा पाढा
8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 संग 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 नव्वे 72, 8 10 80.
आणि हा 9चा पाढा.
9 एके 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाच 45, 9 सक 54, 9 साते 63, 9 आठे 72, 9 नव्वे 81, 9 10 90.
9च्या पाढ्याची एक गंमत बघा. 9चा पाढा आपण दोन संख्यांच्या बेरजेनी तर करूच शकतो, पण ही गंमत वेगळी आहे. पहिल्यांदा 9, 8, 7, 6, 5, 4 असं 0 पर्यंत संख्या उलट क्रमाने एकक स्थानी लिहा. लिहिल्या? बरोबर. आणि आता त्याच्या आधी दशक स्थानी वरून खाली 0, 1, 2, 3 असं 9 पर्यंत क्रमाने लिहा. झाला 9चा पाढा. अजून एक गंमत आली का लक्षात? पाढ्यात येणाऱ्या प्रत्येक संख्येतील दशक आणि एकक स्थानच्या अंकांची बेरीज 9च येते. आता या ठिकाणी आपण रिकाम्या चौकटीत योग्य संख्या भरूया. बेसख 12, बेसाते 14, बेआठी 16, बेनव्वे 18, बेदाहे 20. 3 चौक 12, 3 पाची 15, 3 सक 18, 3 सत्ते 21. 4 चौक 16, 4 पंचे 20.
5 सख 30, 5 दहा 50, साही साही 36, साती साती 49, आठी आठी 64, नव्वी नव्वी 81, दाय दाय 100. खालील गुणाकार करा. 3 गुणिले 6 बरोबर 18, 7 गुणिले 5 बरोबर 35. आता चित्रावरून गुणाकाराची उदाहरण तयार करा आणि सोडवा. एका ओळीत 6 फुले, तर अशा 4 ओळीतील फुले किती? 6 गुणिले 4 बरोबर एकूण फुले 24. एका बॉक्समध्ये 3 चेंडू, तर 7 बॉक्समधील एकूण चेंडू किती? 3 गुणिले 7 बरोबर 21 चेंडू. एका बाहुलीची किंमत 8 रुपये, अशा 5 बाहुल्यांची किंमत किती? 8 गुणिले 5 बरोबर 40 रुपये. गुणाकारासाठी आपण पाढ्यांचा उपयोग करतो. तसाच उपयोग करून थोडी उदाहरणं आणखीन सोडवू. एका रांगेत 8 झाडं, अशा 5 रांगात किती झाडं? रांगा 5, प्रत्येक रांगेत झाडं 8. मग कोणती क्रिया करूया? गुणाकार, आणि त्यासाठी 8चा पाढा वापरू. 5 रांगा गुणिले 8 प्रत्येक रांगेतील झाडं बरोबर एकूण झाडं 8 पंचे 40, म्हणून एकूण झाडं 40. एका डब्यात 9 लाडू, तर अशा 7 डब्यात किती लाडू मावतील? करायची क्रिया गुणाकार, 9चा पाढा म्हणू. 9 सत्ते 63, म्हणून 7 गुणिले 9 बरोबर एकूण लाडू 63. एका सप्ताहात 7 दिवस, तर 4 सप्ताहात किती दिवस? 7चा पाढा म्हणू. 7 चोक 28, म्हणून एकूण दिवस 28. आता गुणाकार केल्यानंतर त्याचे काही गुणधर्म तुमच्या लक्षात येत आहेत का बघा. 3 गुणिले 5 बरोबर किती? 15, आणि 5 गुणिले 3 बरोबर 15. 6 गुणिले 5 बरोबर 30 आणि 5 गुणिले 6 बरोबर 30.
8 गुणिले 3 बरोबर 24 आणि 3 गुणिले 8 बरोबर 24. म्हणजेच संख्यांचा क्रम बदलला तरीही गुणाकार तोच येतो. आता कोणत्याही संख्येनी शून्यला गुणलं किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तर गुणाकार 0 येतो. म्हणजेच 0 गुणिले 4 बरोबर 4 गुणिले 0 बरोबर 0. आता हे गुणाकार करा. 2 गुणिले 4 बरोबर 8 बरोबर 4 गुणिले 2. 7 गुणिले 3 बरोबर 21 बरोबर 3 गुणिले 7. 7 गुणिले 0 बरोबर 0 बरोबर 0 गुणिले 7. 8 गुणिले 0 बरोबर 0 बरोबर 0 गुणिले 8. 9 गुणिले 8 बरोबर 72 बरोबर 8 गुणिले 9. 6 गुणिले 3 बरोबर 18 बरोबर 3 गुणिले 6. या ठिकाणी ज्या पहिल्या संख्येला आपण गुणतो तो गुण्य, ज्या दुसऱ्या संख्येने गुणतो तो गुणक आणि आलेलं उत्तर म्हणजे गुणाकार. म्हणून या ठिकाणी 6 गुण्य 5 गुणक गुणाकार 30 आणि या ठिकाणी 5 गुण्य 6 गुणक गुणाकार 30.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.